स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
आम्ही विरोधक शंड नाहीत, आम्हाला राजकारण करण्यासाठी खूप मार्ग आहेत. छत्रपती महाराजांचा पुतळा कोसळला आहे, तो न कोसळता आम्ही काही राजकारण करत नाही, असं म्हणत ठाकरे शिवसेनेचा कार्यकर्ता सत्ताधाऱ्यांवर चांगलाच भारी पडलाय. कर्जत शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख Uttam Kolambe यांनी सत्ताधाऱ्यांच्या टीकेला उत्तर देत त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीच शिल्लक राहिलेलं नाही, एकावर एक चुका करत चालले असून त्यांचा पापाचा घडा भरला असं म्हणत तीव्र शब्दात सरकारचा निषेध केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर शिवभक्त आक्रमक झालेत, तर शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील रस्त्यावर उतरत सत्ताधाऱ्यांवर आक्रमक झालेत. आरोप प्रत्यारोप होत असून सत्ताधारी यांनी विरोधकांवर राजकारण करत असल्याचा आरोप केला होता. महाराजांचा पुतळा पडला म्हणून त्यांचे फोटो व्हिडिओ व्हायरल करून शिवसेनेनं काय दाखवलं म्हणून टीका केली होती. यावर आता शिवसैनिकांनी सत्ताधारी यांच्या टीकेला चोख उत्तर दिलंय. कर्जत शिवसेना ठाकरे गटाकडून नेरळ छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घटनेचा निषेध नोंदवत सत्ताधारी यांच्या विरोधात घोषणाबाजी करून संताप व्यक्त केलाय. दरम्यान कर्जत तालुका प्रमुख Uttam Kolambe यांनी चांगलीच आगपाखड करत सत्ताधाऱ्यांना खडेबोल सुनावलेत.
सत्ताधारी जर आमच्यावर आरोप करत असतील राजकारण करण्याचा, तर हे आम्ही काय विरोधक, आम्ही काय शंड नाही आहोत. आम्हाला राजकारण करण्यासाठी खूप मार्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे, तो काय न कोसळता आम्ही राजकारण करतो अशातला काय भाग नाही येतो. जर महाराजांचा पुतळाच कोसळला नसता तर आम्हाला एवढं निषेध करण्याची गरज काय होती? महाराज का तुम्ही काय असे तुमच्यातले काय नेते मंडळी समजता का आम्ही नेते मंडळीवर आरोप करतोय? हा काही भाग नाही. विरोधका सत्ताधाऱ्यांकडे बोलण्यासाठी असं काहीच नाही आहे. यांच्या आता एकावर एक चुका घड घड घडत चाललेल्या आहेत आणि यांच्या पापाचा घडा भरलेला आहे, म्हणून ते आमच्यावर कदाचित बोलत असतील की आम्ही राजकारण करतोय. आम्हाला राजकारण असल्या बाबतीमध्ये करायचं नाही. जे आमचं दैवत आहे आणि त्या दैवताचा जर पुतळा कोसळला असेल तर आम्ही शंडासारखे घरात गप्प बसणारे पण नाही आहोत. तर याचा तुम्ही सत्ताधाऱ्यांनी विचार करावा की तमाम जनतेला, सामान्य जनतेत जरी तुम्ही गेलात तरी आता लोकांना कळून चुकलेलं आहे की सरकार महाराजांच्या स्मारकात सुद्धा पैसे खातंय. बाकी रोड, रस्ते, पूल याच्यात तर खातंयच खातंय, पण महाराजांच्या पुतळ्या स्मारकामध्ये सुद्धा जर पैसे खात असेल तर अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर पसरले असून शिवभक्तांमध्ये देखील याबाबत नाराजी आहे. आठ महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा बसवलेला पुतळा कोसळला जातो म्हणजे सत्ताधारी यांनी यामध्ये देखील भ्रष्टाचार केल्याचा आरोप होतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.